नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नवऱ्याच्या वर्किंग टाईम, नोकरीचा वेळ सोडून बाकीचा वेळ हा नवऱ्यासोबत घालवण्याची सवय असते आणि नवरासुद्धा बायकोची काळजी घेतो. याला खरी चांगली केमिस्ट्री असे म्हणतात. नवरा बायको यांना एकमेकावर खरे प्रेम असते, कोणताही स्वार्थ नसतो. अशा नात्याची केमिस्ट्री ही चांगली असते. बायकोला नवऱ्याची इतकी सवय झालेली असते की जेव्हा नवऱ्याशिवाय बायको माहेरी एक दिवस पण राहू शकत नाही. ज्यांच्यात कधीच गैरसमज निर्माण करत नाही ती केमिस्ट्री बेस्ट असते. जेव्हा बायको ही नवऱ्यापासून कोणाच्या कोणत्याच गोष्टी लपवत नाही ती केमिस्ट्री बेटर असते. बायको तिच्या माहेरच्या कुटुंबातल्या आणि मित्रमैत्रिणी आणि इतर लोकांविरोधात नवऱ्याची साथ देते, नवऱ्याच्या बाजूने बोलते, याला बेस्ट केमिस्ट्री असे म्हणतात. नवरा बायको दोघांच्या मनात एकमेकाबद्दल फक्त प्रेम आणि काळजी असते, दुसरे कोणते भांडण होण्यासारखे विचार येत नाहीत. नवऱ्याबद्दल आणि दोघांच्या खाजगी आयुष्याबद्दल नवरा सोडून इतर कोणालाही कोणत्याच गोष्टी सांगत नाही. अशा नवरा बायकोची केमिस्ट्री चांगली आणि उत्तम म्हणतात. चांगली केमिस्ट्री असणारे नवरा बायको हे एकमेकासोबत राहतात. ते कधीच एकमेकापासून वेगळे राहत नाहीत. त्यांची लाईफ ही सगळ्यात बेस्ट असते. ते एकमेकासोबत समाधानी असतात, एकमेकासोबत खुश असतात.
प्रत्येक नवरा बायकोची केमिस्ट्री अतिशय चांगली असली पाहिजे आणि तुमचीसुद्धा. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन आले असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.